नमस्कार, तुम्हा सगळ्यांचा Kokani Kitchen by Anitaमध्ये स्वागत आहे. तर आज आम्ही बनवणार आहोत आकूर मसाला म्हणजे आकुराची आमटी. तर सर्वात अगोदर आकूर स्वच्छ धुवून ते बारीक कट करून घ्या. त्याच्यानंतर आकूर आणि चण्याची डाळ एका कुकरमध्ये घाला. त्यात एक चिरलेला कांदा आणि 4 कोकम घाला. चवीसाठी मीठ ॲड करून घ्या. मग पाणी ॲड करून कुकर गॅसवरती ठेवा. मी 4 शिट्ट्या काढून घेतल्या आहेत. आता बघा, आकूर आणि डाळ मस्तपैकी शिजलेली आहे. आता आमटीसाठी मसाला रेडी करून घेऊया. तर एका पॅनमध्ये तेल गरम करून घ्या. त्याच्यात आलं आणि लसूण घालून ते बऱ्यापैकी परतून घ्या. हे सगळं रफली चॉप करून घ्या, कारण की मग त्याचं वाटणच करणार आहोत. आता पॅनमध्ये 2 चिरलेले कांदे ॲड करून घ्या आणि त्याच्याबरोबर टोमॅटो पण ॲड करून घ्या. हे बऱ्यापैकी खरपूस भाजून घ्या. आता भाजल्यानंतर त्याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करून घ्या. कोथिंबीर घातल्याने आमटीला मस्त चव येते. हे बऱ्यापैकी भाजल्यानंतर त्याच्यामध्ये एक नारळाचं खोबरं ॲड करून घ्या. आता हे मिश्रण 2 ते 3 मिनटं मंद आचेवरती परता आणि त्याच्यात 2 चमचे गरम मसाला ॲड करून घ्या. गरम मसाला आणि हे मिश्रण बऱ्यापैकी एकजीव करून घ्या. हे मिश्रण भाजून झाल्यानंतर 2 ते 3 मिनटं साईडला काढून ठेवा. हे मिश्रण थंड झाल्यानंतर एका मिक्सरमध्ये ॲड करून त्याच्यात पाणी घालून ह्याची बारीक वाटण करून घ्या. आता हे वाटण रेडी झालं आहे, ते आकूरमध्ये ॲड करा. बऱ्यापैकी एकजीव करून ही आकुराची आमटी मंद आचेवरती एक उकळी येईपर्यंत ठेवून द्या. चवीनुसार मीठ ॲड करून घ्या. मी हा आकूर मसाला केला आहे, पर आकूर कोळंबीच्या कालवणमध्ये पण खूप छान लागतो. तर आता हे आपले आकूर मसाला रेडी झाला आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की करून बघा आणि तुमचा अनुभव मला कमेंटमध्ये शेअर करा. अशाच पारंपरिक कोकणी रेसिपी बघण्यासाठी Kokani Kitchen by Anitaला like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.